राहिलेल्या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे, त्यांचे पैसे, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आज पुन्हा रमेश हिंदुराव आणि त्यांच्यासोबत बाळकृष्ण हरड, विष्णू चौधरी तसेच उमेश चौधरी यांनी उपोषण सुरू केले आहे.
मुरबाड तालुक्यातील सन 2020-21 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी भात खरेदी संघात भात दिला, मात्र त्यांना ऑनलाईन प्रक्रियेच्या अडथळ्यामुळे बोनस पासून वंचित राहावे लागले. त्यांच्यासाठी आम्ही जवळ 12 आंदोलने करून या निर्णयाप्रत आलेलो आहोत. याबाबत सरकारने विधानसभेत घोषणा करून पैसे जाहीर केलेले आहेत, मात्र हे जाहीर झालेले पैसे आम्हाला मिळत का नाहीत म्हणून या ठिकाणी आज आम्ही शेतकरी उपोषणाला बसलेलो आहोत. तसेच 2024-25 मधील बोनसचे पैसे जाहीर केले, आज जवळजवळ जुलै महिना उजाडला तरी सुद्धा शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. त्याला खताची, बियाणांची, नांगरणीसाठी पैसे पाहिजेत, ते आणायचे कुठून, त्यांनी पुढचा हंगाम कसा चालवायचा या चिंतेने शेतकरी चिंताग्रस्त झालाय. आणि म्हणून त्याला या हक्काचे पैसे मिळावेत या मागणीसाठी, शासनाने मंजूर केलेले पैसे मिळावेत या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. सणाला पैसे मिळाले नाही, मदतीला पैसे मिळाले नाही, उशिरा दिलेला न्याय हा सुद्धा एक अन्यायच असतो. तुम्ही एखादी केस लढलात आणि 10 वर्षानंतर न्याय मिळाला, 10 वर्ष अन्याय झाला ना तुमच्यावर, मग तसा उशिरा मिळालेला न्याय हा अन्याय असतो, तो अन्याय दूर व्हावा म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी उपोषणाला बसलो. सर्व शेतकऱ्यांचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.